नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे आणि कालच्या दिवसामध्ये अधिवेशनामध्ये पीक विम्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाची अशी चर्चा झालेली आहे. कारण पीक विमा 1 रुपया योजना तर बंदच केलेली आहे, कारण मागच्या काळामध्ये जे घोटाळे झालेले आहेत, मोजक्या काही जिल्ह्यात घोटाळे झाले आणि त्या घोटाळ्यांचा सर्व शेतकऱ्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्यामुळे जे काही विधिमंडळात चर्चा झाली त्यामध्ये अमोल मिटकरी असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, यांनी काय प्रश्न उपस्थित केले आणि जी पीक विमा योजना आता नवीन सुधारित राज्य शासन राबवत आहे, तर ही योजना नेमकं कशामुळं आणि कशासाठी राबवली जाते, कारण या योजनेमधून शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही. कारण जे महत्त्वाचे ट्रिगर होते त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल, त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल, हे ट्रिगर काढून टाकलेले आहेत. फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारितच यापुढे उंबरठा उत्पादनामध्ये जर घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. मग ही योजना नेमकी तयार कोणी केली, यासाठी शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे संघटनेचे प्रतिनिधी असतील किंवा इतर लोकप्रतिनिधींशी चर्चा केली का, याबद्दल काय चर्चा झाली हेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, काल विधिमंडळामध्ये अमोल मिटकरी यांनी पहिला प्रश्न उपस्थित केला की जे काही आतापर्यंत घोटाळे झालेत त्या घोटाळ्यातल्या जे काही प्रकरण आहेत त्यामध्ये ज्या कंपन्यांनी घोटाळे केले त्या कंपन्या नफ्यामध्ये आल्या आणि आता यापुढे त्या कंपन्यांना तुम्ही काळ्या यादीत टाकणार का? कृषी मंत्र्यांना तसा प्रश्न विचारला, त्यावर कृषी मंत्र्यांनी सुद्धा उत्तर दिलं की ज्या कंपन्याच्या बाबतीत घोटाळे झाले असतील त्या कंपन्यांना आम्ही नक्कीच काळ्या यादीत टाकू. मात्र अमोल मिटकरी यांनी दुसरा एक विचारलं की जे घोटाळे झालेले आहेत हे काही मोजक्या जिल्ह्यात झालेले आहेत, याचा सर्व इतरही शेतकऱ्यांना सुद्धा भोगावं लागत आहे, असं का? तर त्यावर उत्तर देताना कृषी मंत्री म्हणाले की जे काही घोटाळे झाले त्याचमुळे ही योजना बंद केलेली आहे आणि ही सुधारित पीक विमा योजना आणलेली आहे. मात्र अंबादास दानवे यांनी महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की जे आता तुम्ही उंबरठा उत्पादनावर आधारित पीक विमा देणार आहात, मग ज्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी केली त्यांचं पीकच उगवलं नाही किंवा पीकच आलं नाही तर तुम्ही कशाच्या आधारावर पीक विमा देणार? कारण उंबरठा उत्पादन काढण्यासाठी त्या शेतकऱ्याचं पीक सुद्धा येणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही जे ट्रिगर लावले आहेत, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल तो ट्रिगर काढून टाकलेला आहे, म्हणजे त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुरुवातीलाच नुकसान झालं तर अग्रिम नुकसान भरपाई सुद्धा मिळत असते. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल, काढणी पश्चात म्हणजे शेतकऱ्यांचं पीक शेतामध्ये काढून टाकलेलं आहे आणि त्यावेळेस गारपीट झाली, अतिवृष्टी झाली तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत असते, तो सुद्धा ट्रिगर काढून टाकलेला आहे. मग शेतकऱ्यांचं पीकच आलं नाही तर तुम्ही ते उंबरठा उत्पादन कशावर काढणार आहात? आणि यासाठी तुम्ही जे AC मध्ये बसून अधिकारी पीक विमा योजना ठरवतात तर तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून बैठक घेऊन तुम्ही पीक विम्यामध्ये काही बदल करणार आहात का, असा सुद्धा प्रश्न अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी त्यांना उत्तर दिलं की आम्ही नक्कीच शेतकऱ्यांशी चर्चा करू, संघटनांच्या प्रतिनिधीशी चर्चा करू, त्यासंबंधी एक बैठक घेऊ आणि ठरवू. मात्र ही जी सध्या आम्ही सुधारित पीक विमा योजना राबवत आहोत यामध्ये सुद्धा पीक कापणी आधारित शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळणार आहे आणि आम्ही NDRFच्या माध्यमातून सुद्धा मदत देत असतो. हीच त्यांनी भूमिका मांडून पुढे नेली. मात्र त्यावर सविस्तर पुढे काय होईल आता ते पुढे आपल्याला बघावं लागेल, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.